जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, महिला हॉकी आशिया कप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे चीन या देशाने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम सामन्यात चीनने आपल्या भारताला चार एक असा हरवून ही स्पर्धा तिसऱ्यांदा जिंकली आहे. या विजयामुळे चीन आता दोन हजार सव्वीसच्या महिला विश्वचषकासाठी थेट पात्र ठरला आहे. बरं, ही या महिला हॉकी आशिया कपची कितवी आवृत्ती होती? तर याची ही अकरावी आवृत्ती होती. याचं आयोजन चीनमधील हांगझाऊ या शहरामध्ये करण्यात आलं होतं आणि पाच ते चौदा सप्टेंबर दरम्यान चाललेल्या या स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी होते. यात जे पुरस्कार देण्यात आलेत त्यात सर्वाधिक गोल करण्यासाठीचा पुरस्कार झिऊ मिरोंग यांना मिळाला आहे. यांनी या स्पर्धेत एकूण अकरा गोल केले. सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार भारताच्या उदिता दुवान यांना देण्यात आला, तर सर्वोत्तम युवा खेळाडूचा पुरस्कार चीनच्या लिओ याक्सी यांना मिळाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अलीकडेच भारताने स्वित्झर्लंडला हरवून दोन हजार सव्वीसच्या डेव्हिस कपसाठी पात्रता मिळवली, तर हा डेव्हिस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच डेव्हिस कप हा टेनिस या खेळाशी संबंधित आहे. अलीकडेच भारताने स्वित्झर्लंडच्या बीएल शहरात डेव्हिस कप दोन हजार पंचवीस वर्ल्ड ग्रुप एक मध्ये स्वित्झर्लंडला हरवून डेव्हिस कपसाठी पात्रता मिळवली आहे. आणि हा विजय एवढा विशेष का आहे? तर भारताचा हा बत्तीस वर्षात एखाद्या युरोपियन संघाविरुद्धचा युरोपच्या मातीतील पहिलाच विजय आहे, त्यासाठी हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. एकोणीसशे त्र्याण्णव साली भारताने युरोपमध्ये जाऊन फ्रान्सला हरवलं होतं व त्यानंतर आता बत्तीस वर्षानंतर भारताने दुसऱ्या देशात जाऊन स्वित्झर्लंडला हरवलेलं आहे. इथं डेव्हिस कप विषयी हे सुद्धा नोट करून घ्या. डेव्हिस कपमध्ये फक्त पुरुष खेळाडूच असतात. याला टेनिसचा विश्वचषक म्हणून देखील ओळखलं जातं व याची सुरुवात एकोणीसशे साली अमेरिका आणि ब्रिटनच्या संघामध्ये झाली होती. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचे नवे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचे नवे सचिव हे अमित खरे बनले आहेत. अमित खरे या पदावर किती वर्षासाठी राहतील? तर पदभार स्वीकारल्यापासून पुढील तीन वर्षासाठी ते या पदावर कार्य करतील. त्यांनी याआधी पंतप्रधानांचे सल्लागार म्हणून देखील कार्य केलं होतं व तसेच राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या निर्मिती आणि अंमलबजावणीसाठी मुख्य पथकाचा देखील ते भाग होते व आता ते भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचे सचिव म्हणून कार्य करतील. आता पुढील नियुक्ती पहा.
दिल्ली येथील अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच प्रदीप कुमार प्रजापती यांची आता दिल्ली येथील अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. ते या पदावर नियुक्त होण्यापूर्वी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन राजस्थान आयुर्वेद विद्यापीठात कुलगुरू या पदावर कार्यरत होते व आता त्यांची अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. पुढील नियुक्ती पहा. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे संमेलन अध्यक्ष हे विश्वास पाटील असतील. नुकतीच आता त्यांची यावर नियुक्ती करण्यात आली असून हे नव्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? तर तब्बल बत्तीस वर्षानंतर याचं आयोजन साताऱ्यामध्ये एक ते चार जानेवारी दरम्यान छत्रपती शाहू स्टेडियमवर होणार आहे. याआधी एकोणीसशे त्र्याण्णव साली सहासष्टवं संमेलन सुद्धा छत्रपती शाहू स्टेडियमवरच पार पडलं होतं व आता बत्तीस वर्षानंतर पुन्हा हे संमेलन याच स्टेडियमवर पार पडत आहे. बरं, साताऱ्यामध्ये कितव्यांदा हे साहित्य संमेलन पार पडणार आहे? तर साताऱ्यामध्ये चौथ्यांदा हे साहित्य संमेलन आयोजित करण्यात येणार आहे. याआधी पहिल्यांदा एकोणीसशे पाच साली साताऱ्यात हे साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळेस अध्यक्ष कोण होते? तर रघुनाथ पांडुरकर करंदीकर हे त्यावेळेस अध्यक्ष होते. दुसऱ्यांदा साताऱ्यात एकोणीसशे बासष्ट मध्ये संमेलन पार पडलं, त्यावेळेस नवी गाडगीळ हे अध्यक्ष होते व तिसऱ्यांदा जे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये संमेलन पार पडलं त्यावेळेस विद्याधर गोखले हे त्या संमेलनाचे अध्यक्ष होते. बरं, हे अठ्ठ्याण्णवावं साहित्य संमेलन कुठे आयोजित करण्यात आलं होतं? तर सत्तर वर्षानंतर अठ्ठ्याण्णवावं साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलं होतं व याच्या अध्यक्षा या डॉक्टर तारा भवाळकर होत्या. याआधी एकोणीसशे चोपन्न साली हे साहित्य संमेलन दिल्लीत आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळेस अध्यक्ष हे तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी होते. सत्त्याण्णवावे साहित्य संमेलन हे जळगावमधील अमळनेर येथे पार पडलं, अध्यक्ष रवींद्र शोभने होते. शहाण्णवावं वर्धा येथे पार पडलं, अध्यक्ष नरेंद्र चपळगावकर होते. पंच्याण्णवावं उदगीर, अध्यक्ष भारत सासने. चौऱ्याण्णवावं नाशिक, अध्यक्ष जयंत नारळीकर. तर त्र्याण्णवावं उस्मानाबाद, अध्यक्ष फादर फ्रान्सिस दिब्रेटो होते. सर्व पॉईंट महत्त्वाचे आहेत. आणि मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल, त्यासाठी एक लाईक नक्की करत जा. नेक्स्ट क्वेश्चन, अपेडाचे पहिले प्रादेशिक कार्यालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? तर आता अपेडाचं पहिलं प्रादेशिक कार्यालय हे बिहार या राज्यात स्थापन करण्यात आलं असून बिहारमध्ये कुठे? तर बिहारमधील पाटणा या शहरात याचं प्रादेशिक कार्यालय स्थापन करण्यात आलं आहे. या कार्यालयाचं उद्घाटन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि मित्रांनो, नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा बिहार दौऱ्यावर गेले होते व त्या दरम्यान त्यांनी भारतातील पहिल्या मखाना बोर्डचं उद्घाटन केलं आहे. भारतातील हे जे पहिलं मखाना बोर्ड आहे हे बिहारमध्येच का स्थापन करण्यात आलं? तर भारतातील एकूण मखाण्यापैकी ऐंशी टक्के मखाना उत्पादन हे एकट्या बिहार राज्यात होतं, त्यासाठीच हा मखाना बोर्डसुद्धा बिहारमध्ये स्थापन करण्यात आला आहे. आपेडाचं फुल फॉर्म नोट करून घ्या, Agricultural and Processed Food Products Export Development Authority असे याचं पूर्ण स्वरूप असून याची स्थापना तेरा फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, विद्यार्थ्यांमधील आत्महत्येच्या प्रवृत्ती रोखण्यासाठी एम्स दिल्लीने कोणते ॲप लॉन्च केलं? तर आता विद्यार्थ्यांमध्ये जे आत्महत्याचे प्रवृत्ती आहेत या वेळीच रोखण्यासाठी एम्स दिल्लीद्वारे नेव्हर अलोन हे ॲप लॉन्च करण्यात आलं आहे. हे जे ॲप आहे हे एम्स दिल्लीने ग्लोबल सेंटर ऑफ इंटिग्रेटिव्ह हेल्थच्या सहकार्याने विकसित केलं व हे ॲप एम्स दिल्लीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत उपलब्ध असेल. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, जगदीप एस छोकर यांचे नुकतेच वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झाले, तर ते आपल्या कोणत्या कार्यासाठी ओळखले जातात? तर हे जे जगदीप एस छोकर होते त्यांनी निवडणूक सुधारणामध्ये महत्त्वपूर्ण कार्य केलं आहे. यासाठी या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ते निवडणूक सुधारणांसाठी काम करणाऱ्या असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सचे सहसंस्थापक होते व या संस्थेची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांच्याद्वारे करण्यात आली. यापूर्वी त्यांनी I I am Ahmedabad येथे प्राध्यापक म्हणून देखील कार्य केलं होतं. पुढील प्रश्न, राष्ट्रीय कृषी परिषद रब्बी अभियान दोन हजार पंचवीसचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी परिषद आहे या परिषदेचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं असून नवी दिल्लीमध्ये कोठे? तर नवी दिल्लीतील पुसा येथे ही परिषद पंधरा आणि सोळा सप्टेंबर अशी दोन दिवस चालणार आहे. या परिषदेचे अध्यक्ष कोण असतील? तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान हे या परिषदेचे अध्यक्ष असतील. बरं, रब्बी पीक म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, तरी एकदा आपण पाहून घेऊया. रब्बी पीक म्हणजे अशी पिके जी हिवाळ्यात म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पेरली जातात आणि वसंत ऋतू म्हणजेच मार्च एप्रिलमध्ये त्यांची कापणी केली जाते. अशा पिकांना रब्बी पीक असं म्हणतात. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी राष्ट्रीय अभियंता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय अभियंता दिवस आहे हा दरवर्षी पंधरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस पंधरा सप्टेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर पंधरा सप्टेंबर रोजी डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस असतो व त्यांचा जन्मदिन भारतामध्ये अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, पंधरा सप्टेंबर रोजीच आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन सुद्धा साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर दोन हजार आठ मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता.
या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपविण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच आचार्य देवव्रत यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. त्यांच्याकडे गुजरात या राज्याचं राज्यपालपद सुद्धा आहे. याबरोबरच त्यांच्यावर महाराष्ट्राची अतिरिक्त जबाबदारी सोपविण्यात आली. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणत्या देशाद्वारे जगात प्रथमच ए आय मंत्र्याची नियुक्ती करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.